हे बघा, आमच्या आता एक आठ पंधरा दिवसाखाली हा आहे लिंबगाव तांडा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. आणि हा आमचा गाव जो आहे ना, हा येतो परळी मतदारसंघामध्ये. तर हा लिंबगाव तांड्याचा फक्त आठच दिवस झालेत रोड करून. तर हे पहा रोड, इकडे तुम्हाला दाखवतो. हे बघा रोड, हे रोड बघा, हे हे बघा असल्या पद्धतीचा रोड इथं केलेला आहे. हे बघा, हे बघा हे रोड, हे बघा इकडे या दाखवतो अजून, इकडे या. हे बघा हे रोड, हे बघा कशा पद्धतीचा रोड आहे. एकदम निकृष्ट दर्जाचा हा रोड आहे. ह्याच्यामध्ये डांबर कसल्याही प्रकारचा नाही, एकच पाऊस अजून जोरात पडलाही नाही तरी हे बघा हे रोड, हे बघा कुठला इंजिनियर नाही, काही नाही, काही नाही. आणि हे रोड बघा किती सुंदर पद्धतीनं हा रोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
नंतर.